नमस्कार, मी प्रमिला, तुमच्या सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्र स्पेशल गुलाबी साडीवरचा सुंदर आणि छान असा बनणारा डिझाईनचा गळा आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यावरती ब्लाऊज आकाशी कलरचा आहे आणि या ठिकाणी शोल्डर आहे 2.5 आणि 5.5 इंच. तुमची साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला बनवायचा आहे असा एक चौकोन आणि त्यानंतर इथे थोडासा फुगीर आकार आणि चौकोनच्या बाहेर अर्धा इंच, पुन्हा थोडासा खाली गोल आकार. या पद्धतीने तुम्हाला गळा आखून घ्यायचा आहे. आता गळा जसा आहे तसा आपल्याला तो पुन्हा एक साधारणतः 1.5 इंचाच्या अंतरावरती हा आकार देऊन घ्यायचा आहे. झटपट होणारा, कमी वेळेत आणि अतिशय सुंदर, दिसायलाही छान. कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, कोणत्याही कार्यक्रमासाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर दिसणारा हा गळा आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. कधी कधी काय होतं, साडी खूप छान असते आणि काठ फक्त बाहीलाच येतो. मग जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं बाहीचा काठ घ्यायचा, बंद बाजूचा काठ आपण तसाच ठेवायचा आणि तो आपल्याला अशा डिझाईनसाठी वापरायचा आहे की कमी काठामध्ये अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आपली बनली जाते. आता बघा, खाली अस्तर ठेवले, त्यानंतर त्याच्यावरती आपण कपडा ठेवला आहे, खाली ब्लाऊज पीसचा कपडा, त्याच्यावरती अस्तरचा कपडा आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर मग त्यासाठी आपल्याला जो काठ असतो बघा, तो काठ आपल्याला या ठिकाणी ॲडजस्ट करण्यासाठी आपण हा गळा अशा पद्धतीने घेऊ शकतो. तर या ठिकाणी आता आपण जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी केलेली आहे शिलाई. अवघ्या 5 ते 6 मिनिटात बनणारा हा गळा आहे, दिसायलाही खूप सुंदर. आता जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल की आपण समोर अस्तर घेऊन दाबटीप देतो. याचे कारण कमी वेळेत होणारा, झटपट बनणारा आणि फिनिशिंगमध्ये अतिशय सुंदर हा गळा आपला तयार होतो. त्यामुळे आपण काही गरज नाही कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावण्याची. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार होतो आणि जशी फिनिशिंग कॅनव्हास पेपरला असते ना तशीच फिनिशिंग ह्या गळ्याला सुद्धा येते. तर पूर्णपणे अस्तर आतमध्ये घ्यायचं आहे आणि प्लेन करून त्यावरती आपल्याला शिलाई द्यायची. बघू शकता गळा किती सुंदर, कुठेही गोळा होत नाही, कुठेही काय नाही, एकदम छान असा हा गळा आपल्या ठिकाणी तयार होतो. आता गळा तयार झालाय. जो उरलेला काठ होता बाहीतून तो साईडला घेतला आणि आतल्या बाजूला ठेवून आपण साधारणतः 1.5 इंचाचा अंतर ठेवून गळ्याचा आकार पुन्हा या ठिकाणी आखून घेतला. आता घडी करायची. बघा आता इथे कॅनव्हास पेपर पण लावायची गरज नाही, घडी करायची आणि तो गळा वरचा आखून घ्यायचा आहे. फक्त अस्तर आपण या ठिकाणी वापरणार आहोत. गळा कट करून घेतला, तेवढंच अस्तर या ठिकाणी आपल्याला कट करायचं आहे. कॅनव्हास पेपर न वापरता पण छान छान डिझाईन तुम्ही बनवू शकता.
आता या ठिकाणी काय करायचंय, उलट पालट करायचंय. खाली काठ ठेवायचा आहे, त्यावरती अस्तरचा कपडा आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. आता जेव्हा तुम्हाला पलटी करायचं असतं ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की तिथे आपल्याला तिरकी कातर कंपल्सरी द्यायचीच आहे, म्हणजे कपडा छान असा पलटी होतो आपला. आणि त्यानंतर पुन्हा थोडीशी तुम्ही जो तिरका कपडा कट केलेला तो कट करून त्यावरती दापटीप देऊ शकता, म्हणजे फिनिशिंग छान बसते. आता बघा आपण तिरका इथे कट मारला, त्यानंतर थोडासा कपडा कट केला. आता काय करायचंय, अस्तर बघा समोर घ्यायचं आहे आणि दापटीप द्यायची, म्हणजे जसं आपण कॅनव्हास पेपर वापरतो तीच फिनिशिंग आपल्याला येण्यासाठी आपण ही पद्धत वापरायची आहे. आतमध्ये पूर्णपणे कपडा घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला शिलाई द्यायची. शिलाई झाली, साईडने पण शिलाई करून घ्यायची आणि बरोबर आता गळ्याच्या तिथे आपण हा जो काठाचा भाग आहे तो ठेवला आहे बरोबर, आणि जेवढा आपल्याला गळा पाहिजे तेवढं ठेवायचं आहे आणि बरोबर तिथे टाचन पिनचा साईडने वापर करायचा आणि शिलाई करून घ्यायची. बघू शकता किती सुंदर गळा दिसतोय आणि झटपट होणारा आणि उरलेल्या काठापासून बनतोय. लक्षात घ्या, काठ नाही आलेला ब्लाऊजसाठी, फक्त बाहीला आला होता, पाठीला काठ नव्हता आला, पण आपण बंद बाजू तशीच ठेवली, मोकळ्या बाजूकडून आपण बाही ॲडजस्ट केली, म्हणजे आपल्याला एवढा काठ वापरायला मिळाला. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपण आता लेसचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर लेस लावायची तर लेस लावू शकता, किंवा जर तुम्हाला लेस नसेल लावायची तर काही हरकत नाही, नाही लावली तरी चालेल. इथे आता आपल्याला इथे आपण लेस लावून घेऊया. याच्या अगोदर जरी लावली असती तरी चालली असती, पण आता मी वरच्या बाजूनी लेस तुम्हाला लावून दाखवते कशी लावायची. जर तुम्ही विसरला तर ह्या पद्धतीने तुम्ही लेस वापरू शकता, लावू शकता. आता बघा थोडं थोडं लेसचा जो भाग आहे तो पुढे ठेवला आहे आपण आणि जो वरची लेस आहे त्याच्या खाली आपल्याला ही लेस झाकली गेली पाहिजे अशा पद्धतीने कट करायची आणि या ठिकाणी ही लेस गळ्याच्यानुसार या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट करायची. थोडीशी चून या ठिकाणी द्यायची, म्हणजे जो गळ्याचा शेप आहे तो छान दिसतो. झटपट होणारा अतिशय सुंदर दिसणारा हा गळा आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर बघू शकता आपला गळा तयार आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.